पंचगंगा नदी तीरावरील पूरग्रस्त शेतकरी यांच्याकडून रुई पुलाच्या बाजूचा भराव काढून उड्डाण पुलांची निर्मिती व्हावी या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात आलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम उपविभाग हातकणंगलेचे अधिकारी शिवाजी पाटील यांनी भेट देऊन त्यांच्यामार्फत वरिष्ठांकडे पाठवलेला या पुलाच्या भराव्यामुळे होणारं नुकसान व करावे लागणारे बॉक्स म्हणजेच कमानी या संदर्भातील प्रस्तावितची प्रत दिली व यापुढेही या कामी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. तसेच रुई विभागाचे मंडल अधिकारी, पाटबंधारे पट्टणकोडोलीच्या विभागाच्या अधिकारी, पाटबंधारे इचलकरंजी विभागाचे अधिकारी, पट्टणकोडोली गाव तलाठी व हुपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी भेट देऊन सहकार्य करण्याची ग्वाही देत उपोषण थांबवण्याबाबत सूचना केल्या. त्यामुळे सर्व शेतकरी आंदोलनकर्त्यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनात दादा सुकिणे, शरद लडे, महावीर मगदूम, पांडुरंग निकम, अण्णा नेरले, सुरेश हुपरे, प्रशांत निकम, सुशांत तोडकर, सचिन तोडकर, दादासो आवटे, जयराम हुपरे, बाळासो पंदे, दिलीप हवालदार, विजय वडिवडे, सखाराम चेटके, तुकाराम तळेकर, प्रकाश नावलगी, अशोक नावलगी, नंदकुमार कोळी, सलीम मुल्ला, अशोक भोजकर, सागर कोगनोळे, वसंत चव्हाण आदी पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.